अभिमन्यू पवार यांचा तुमच्या या योजनेला विरोध आहे का येस सर अभिमन्यू पवार यांचा हेतू असा आहे की हे पाणी तिकडे औषध न्यायचं आणि हे पाणी औषध न्यायचं त्यामुळे ते बीजेपीच्या कदाचित इकडून या योजनेचा पाठपुरावा चालू नाही म्हणजे राणा जगजितसिंह पाटील या योजनेचा मनावा तसा फॉलोअप घेत नाहीत केवळ तोंडाला पाणी पुसायचं आणि प्रकरण पुढे नेऊन द्यायचं आणि हे लोक सिंपल लोक आहेत साधे लोक आहेत या लोकांना अशीच वेळ मारून न्यायची आणि ही योजना अशीच पेंडिंग पाडायची आणि प्रशासकीय मान्यता मिळाले किंवा तांत्रिक महिन्यात मिळाल्या म्हणत राहायचं फक्त हे कदा कदाचित अभिमन्य पवार यांच्या दबावाखाली येऊनच चालू आहे दुसरी गोष्ट सर या योजनेमध्ये सर्वाधिक पाणी जर कुठं चाललंय तर निलंग्याला चाललंय निलंगा साईडला ते तिकडचे आमदार जल जागर यात्रा काढतायत ते जलजागर यात्रा काढतात सगळ्यात जास्त पाणी ते डे नाईट पाणी येतात खालून माकणी धरणात माकणीचे दरवाजे कधी उगले जातात पण आपल्या धारा जिल्ह्यामधल्या एकाही लोकप्रतिनिधीचं असा वॉच नाही की माकणीचं पाणी नेमकं आपल्याकडे यायले का नाही का राहिले का नाही सगळं पाणी हे निलंग्याला चाललंय आणि तिकडं जलजागर यात्रा आणि आमच्याकडे गोरगरीबाला घागर यात्रा काढतात त्या अशी कंडिशन आमची सर आम्हाला येणाऱ्या विधानसभेला जर आमच्या मायबापरा न्याय नाही दिला तर आम्ही तेवीस गावामध्ये या मैदानावर आम्ही बहिष्कार टाकू किंवा या आमदार खासदार आमदारांना ज्यांना उभारायचं आहे ते सत्ताधारी आणि जे उभार आहेत ते त्यांना या गावामध्ये आम्ही येऊ देणार नाही थोडक्यात असा समजा की त्यांना जागोजागी आमच्या प्रश्नावर त्यांना उत्तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्यांना उत्तर द्यावे लागतील हे सर्वात मोठा आन सर आत्ताच्या घडीला धाराशू या तीवीस गावात ना सर जवळजवळ दहा हजार पत्र शेत बाप शेतकऱ्यांनी लिहिलेले आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना हे भूमिका पटवून सांगून त्यांना पत्र वाचून दाखवून तरी बऱ्याचणी पत्र लिहिलेत ते सांगतायत की एवढं मोठी योजना नाही की या पत्राची दखल सर दहा हजार पत्र म्हणजे मोठी घटना आहे सर दहा हजार पत्र म्हणजे ही खूप मोठी घटना आहे दहा हजार पत्र जिल्ह्यातून चाललेत पण माझं तरी म्हणणं आहे अजूनही आमदार साहेब या घटनेवर काहीही बोलणार नाहीत अजूनही हा त्यांची त्यांची मध्ये दाखल झाली बासपूरचं काय त्यांनी काही करून पेंडिंग पडा हा विषय पेंडिंग पडा आणि एक असं बोला फक्त की प्रशासकीय मान्यता मिळणार आहे फक्त असं म्हणा आणि हे शेतकरी दादा आमचे कराल करा वेळ निघे की एकदा हा महिना टळला सर पुढचं पाच वर्ष इकडं कुणीही बघत नाही त्यांनी सांगितले की तुम्ही जेवढे अभ्यास नाहीत तुम्ही मला शेतकरी वाटत नाहीत आणि तुम्हाला पाण्याची गरज तुम्ही कोण सांगणार आहे मला पाण्याची गरज काय ते बघून घेऊ आम्ही म्हणजे सर आम्ही चार तुमच्याकडे चार वर्ष झाली यायला लागलो तुम्ही अरे कोण मला कळते की आता मला शिकवणार का तुमच्याकडे अजेंडा आहे का हे आहे ते आहे का ते कार्पोरेट आहेत ते कार्पोरेट अँगलला चाललेत तुमच्याकडे हे आहे का तुमच्या तुम्ही मस्त्री कसं केलं सर इस्त्री केलं ना असा काय विषय शेतकरी कोण म्हणलं शेतकरी न आम्ही उलट सुटा मध्ये मोर्चा काढू की शेतकऱ्याची पूर्व आम्हाला बी कमी समजू नका ना असा काय विषय आता आमचं आंदोलन आपण असं करू आपण सुट लिहून आंदोलनाला येऊ आपलं द्या हटके आंदोलन सुट्टं करून येऊ सर शेत हो त्यांना फोनवरती बोललो आम्ही त्यांच्याबद्दल सांगितले पण दोन तीन गावात आहे त्याच्यामध्ये आहेत त्यांना सांगितलं आम्ही सर महत्वाचा विषय तर आम्हाला सहकार्य करू एवढा फक्त विषय ह्याच्या पुढे त्यांचंही काही नाही